नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर पोरी शाळेत गेल्या, सगळं काम आवरायचं राहिले बरं का. स्वयंपाक वगैरे झालाय आणि एकदा अजून चहा मांडलेला आहे, गॅस बंद केलाय. व्हिडिओ काढल्यानंतर चहा द्यायला येईल. फरमाईश आहे, पेशंटची फरमाईश आहे. आता जेवण झाले आणि अजून एकदा चहा प्यायचं है ना.
हम्म.
काय
<laughs> कुठं काय?
काय होते तुम्हाला?
काय नाही होत मला, मी एकदम मस्त.
काय नाही तर तुम्ही काल व्हिडिओ बघितलाच असेल.
हम्म. हम्म.
काय हो, पडल्यात ती पडल्यात येतं, परत व्हिडिओ काढलाय, व्हिडिओ काढून टाकलाय. काळजी वाटते सगळ्यांना ना, का असं येडागत करत जाऊ जरा.
कॉलला कॉलला मग काय होतं होय मित्रांनो, काय असतं तर
काय काढलं दुखतंय आता आहे ना.
ते काल काय एवढं जाणवलं नाही, पण आज कुठं पण दुखतंय जरा. आज छातीत पहिली बरगडी मोडलेली ना, तिथं जरा आज दुखतंय. काल का दुखलं नाही ते कळलं नाही. हे जरा हात जास्त सुजला, असं खाली घेतला की लय दुखतोय. काय होतंय, पाय वाकडा केला की वाकडा ठेवू वाटतोय, सरळ करताना लय दुखतोय. सरळ केला की सरळ ठेवू वाटतो, वाकडा करताना लय दुखतोय. आणि मान एक अशी लय इकडे तिकडे वाकडी करता ये नाही. आणि ते श्वास घेताना जरा ती बरगडी पहिले लागलेली तिथं जरा श्वास घेताना जरा दुखतंय. इकडला खांदा थोडा दुखतोय, म्हणजे थोडा खुळखुळा झालाय
थोडा खुळखुळा झालाय ना.
काल. मग
बोलताना पण काय वाटत नाही, थोडा खुळखुळा झालाय.
जरा काल होती ती घरी जाऊ ऐकलं नाही मी. मला काल काहीच होत नव्हतं, असं वाटत होतं I am fine आहे, बरा आहे मी. पण आज वाटतंय मी बरा नाही. आता
जा परत दवाखान्यात आता.
काय 20 रुपयाचा केस पेपर तर द्यायचा आहे तिथं आहे असं. आणि मग 3 सलाईनला इथं 900 रुपये जातात.
इथं जा की लाकडीत. तुमच्या ह्यानी बघा काका आल्यात. या काय ना, पेशंटला भेटायला काय
पेशंटला भेटायला आलो.
काय काल
पेशंटला येताना काय हे औषध आणलं, हे नीट होतं ह्याच्यावर.
उंदराचं औषध आणलं पाहिजे. तुम्हाला खोटं वाटेल.
अहो तुम्ही म्हटलं तसंच झालं. रात्री दुखलं नाही पण आता दुखतंय.
मग हळदीने कळ मरते.
हाला ये नाही सकाळ धरणं म्हणते माझं जास्त दुखतंय.
जास्त दुखतंय.
पण कसं आहे सांगू का, सारखं काय नाही काय कुटाणं चालू इथं आहेत का नाही. गेल्या महिन्यातच पोटाला ग्राइंडर लागला होता,
ते लागतं एवढं तेवढं चालतं,
आता परत मी पहिलं परत पायाला लागून घेतलं ना, आता परत ही सारखं महिन्याला चालू असतं. तुम्ही म्हणसाल काय म्हणती या, पण आता चूक कुणाची काय आपल्याला माहित नाही,
जाणार आहे आता
संध्याकाळी परत अजून हे रगत चालण्याची बाहुली.
त्याच्यामुळे आपण कुणालाच बोलू शकत नाही. असू द्या, चहा देते आता त्यांना.
आजच्या आल्यावर
काय नाही एवढं म्हणजे पडले होते,
किती असेल?
मी जाणार आहे आता. मटेरियल टाकायचं दुकानात गेलो
त्यांचीच चुकी होती बहुतेक थोडीफार.
पोरगा आला.
मला काय OTP सांगायचं
लक्ष नव्हतं दोघांचं पण, मला भांडवलकर म्हणले लक्ष नव्हतं त्याच्यामुळं.
ट्रॅक्टरचं नाव करायचं. ते रात्री फोन आता मला ती काय.
कागदपत्र दिलेले, कागदपत्र गावत नव्हते त्याच्याकडे.
बरोबर.
चहा बनवते.
आणि मग ते काल फोन आला त्याचा, गावलं म्हणलं कागदपत्र, या म्हणलं सकाळ.
भोपळ्याची भाजी केलती सुकी,
म्हणलं आता पैसे काय नाहीत माझ्याकडे, म्हणलं अशा असं खर्च झाला आता.
अशी भोपळ्याची भाजी केलती आणि भाकरीच केलत्या.
मी आता निघालोय, जातो.
काय झालं, पाण्याचा जार संपला होता, पाणीच नव्हतं.
रक्कम टाकायची टाक.
पोरींला तर 9:30ला जायचं होतं.
कामाला. हां,
मग हे गेलं तरी तसंच गेलं गाडीवर आणि जार घेऊन आलं पाण्याचा.
रविवारी असतो की रविवारी त्याला गाच्यामुळे
आता वाघ सज्ज झालाय कुठेतरी <laughs> जाण्यासाठी. <laughs> कुठे चाललात आता?
येतो टोचून जरा दाय.
अहो तुमची अशी दया बी वाटती आणि हसायला पण येतं.
काय
बाईच लक्ष देऊन काम करत जावं कुठलं बी.
सगळे हळद लागले ना, ते हळद चुलले हात पायाला, कुठं पण हळद हात.
हात पायाला चुळी म्हणजे ती कळ मरती ना जरासा, ते हळद शिजवून जरा हे केली होती. आम्हाला वाटतं का तुम्ही हे असा म्हणून?
ठीक आहे. सगळं हो का पिवळं पिवळं हातपाय पिवळं तोंड पिवळं. बरं एक पैसे पाठव.
का?
गट चालू व्हायच्या, गटात दाढी कटिंग करत नाही तर उपास आहे 9 दिवस का म्हणजे.
बर
हां पैसे पाठव. शेंगदाणा लाडू हे करायचेत ना आता, ते काय काय आणायचं बाजाराची यादी पाठव.
बरं पाठवते फोनला तुम्हाला. चला
चला मी निघतो आता. आणि बाय सगळ्यांना ह्या गोष्टीवर काय टेन्शन घेऊ नका.
बांधलेलं सोडलं बरं तोंडाचं.
2 दिवसाचा खेळ फक्त हा. I am fine. मग वाघुड्या माराय रेडी. हात दुखतोय हे
मग हे भांडवलकरला बोलवायचं ना, न्यायला आलं असतं की.
मला असतं पण
कामावर जाणार आहे काय मग?
नाही, माझ्या बापाने काम केलं का काहीतरी वाजतं रे गाडीचं, काहीतरी तुटले.
मग
सगळी नट दिले झालेत.
हो निघलं होय ती पण.
ते रात्री बसवलेलं मी आपलं, तुटलंय सगळं,
त्याला नटही टाकून घ्या की मग.
तुटलंय म्हण सगळं. हे बाजूला निघले. हे आहे ना, नजर लागले घरी माझ्या गाडीला त्याचं
आता काय सांगा बरं.
माझे ज्ञान आहे.
असू दे, लक्ष द्या, जावा या माघारी दवाखान्यात जा. चला तर काम सगळं बाकी आहे माझं अजून, धुण्या भांड्यापासून सगळं सगळं बाकी आहे. आधी पुरींचं आवरून दिले आणि काल दिवसभर फक्त ही वरची रूम आहे ना ती सगळी साफ केली. पाणी काय म्हणजे जास्त टाकायला नाही आलं त्याच्यामुळं. कशी इकडं स्वच्छ अशी रूम केली सगळी.
वरची रूम झाली सगळी स्वच्छ. इकडं आपलं लोणच्याचं माठ ही थांब, असं लोणच्याचं माठ, टप वगैरे सगळं झाकून ठेवलेलं आहे. इथं इथं लोणचं, असं आपलं लोणचं आहे बघा. असं आता ही रूम झाली आवरून. काय केलं, सगळं लोणचं ही सगळं मधी वडलं, कडचं सगळ्या भिंतीही पुसून घेतल्या, निरमा टाकला खालीच ह्याच्यावरती, ब्रशने घासलं आणि एक दोन वेळा पुसून घेतलं. असं केलं बघा सगळं, काचा बिचा आवरून घेतलं. वरच्या रूमचं झालं आहे आत्ताशी फक्त, आणि जिना वगैरे स्टोर रूम अजून बरंच काम बाकी आहे. आज म्हणलं भांडी हे काढावतं, पण वाटते उद्या सगळं राडा नीटनाटकं काढावं आणि उद्या आणि परवा 2 दिवसात सगळं. खिडकी उघडीच ठेवावं एक, हवा कशी हवा पण आली पाहिजे रूममध्ये. जाळी लावून टाकली म्हणजे काय येणे भानगड नाही आता. असं चला, कपडे वाळायला टाकायला इथं दोरी बांधली, इथं टाकावं लागते तर, कारण काय सांगावं आता तुम्हाला, काल पाऊस सारखा पाऊस, कपड्यांचं न्यायचं तर कसं व्हायचंय काय व्हायचंय. किती भांडी ती घासून आता अजून आहे आता आवरायचं. उद्या काय करते, किचनमधली सगळी भांडे वगैरे बाहेर घेऊन पाणी मारून किचन धुवून काढून सकाळचंच आपल्या जे आहेत त्या ब्लँकेट वगैरे धुवून टाकून भांडी घासून फरशीनं पाणी सगळीकडे भिंती मारायचं आणि धुवून काढायचं. असं आहे. उद्याच्याला परवाच्याला 2 दिवसात येईन काढायला. तर बाय. छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. Bye bye.